नमस्कार मंडळी, आज आपण भन्नाट आणि हटके रेसिपी पाहणार आहोत. भन्नाट आणि हटके रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक कप इथे मी चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि पोह्याचे 2 चमचे तेल घेतलं. सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून एकसारखं आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून एकसारखं बॅटर तयार करून घेऊया. इथे व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे. एक केकचा टीन घेतला, टीनला बटर पेपर लावून थोडंसं तेल लावून घेतलं. सगळीकडे तेल पसरून घेतलं. नंतर तयार केलेलं बॅटर त्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. केकच्या टीनमध्ये सगळं बॅटर व्यवस्थित सेट करून घ्या आणि थोडंसं टॅप करून घ्या, जेणेकरून बबल्स निघून जातील. केक 20 ते 30 मिनिटासाठी बेक करून घेऊया. केक व्यवस्थित बेक झाले का पाहूया. इथे केक व्यवस्थित शिजलेला आहे. सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने केक शिजलेला का पाहून घेऊया. केक व्यवस्थित शिजलेला आहे, थंड होऊन देऊया आणि क्रीम बीट करून घेऊया. मी इथे एक व्हिप क्रीम घेतलेली आहे. फ्रीजमधनं आधीच अर्धा तास काढून ठेवलेली, पूर्ण अशी पातळ झालेली आहे. आता क्रीम व्यवस्थित बीट करून घेऊया. ज्या अर्थी बाउलमधनं क्रीम निसट नाही त्या अर्थी क्रीम व्यवस्थित तयार झालेली आहे. केकसुद्धा इथं थंड झालेला आहे. बटर पेपर पाहू शकता, सहजपणे निघलेला आहे. एका सुरीच्या सहाय्याने किंवा दोऱ्याच्या सहाय्याने आपण असं केकचे 2 भाग करून घेणार आहोत. केकचे 2 भाग करून झालेले आहेत आणि मी ते साखर आणि पाणी घेऊन शुगर सिरप तयार केलं. सगळीकडे आता शुगर सिरप लावून घेऊया. एक ग्लास घेतला, ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवली आणि अशा पद्धतीने क्रीम सगळं पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून झालेली आहे. केकला सगळीकडे आता आपण क्रीम लावून घेऊया. सगळीकडे क्रीम लावून झाली आहे. सगळीकडे आता स्पॅच्युलाच्या सहाय्याने एकसारखं प्लेन करून घेऊया. क्रीम लावून झाल्यानंतर चॉकलेट सिरप घातलं आणि चॉको चिप्स घालून सगळीकडे परत ते पसरून घेऊया. केकचे 2 भाग केलेले, त्यातील एक भाग आपण आता त्याच्यावर ठेवून घेऊया आणि परत त्याच पद्धतीने सगळीकडे क्रीम लावून घेऊया. स्क्रॅपरच्या सहाय्याने केकला फिनिशिंग देऊन घेऊया. जर फिनिशिंग देताना स्क्रॅपरला जास्त क्रीम लागत असेल आणि व्यवस्थित फिनिशिंग येत नसेल तर स्क्रॅपर जरा ओला करून घ्यायचा, म्हणजे छान फिनिशिंग येईल. केकला फिनिशिंग देऊन झालेला आहे. क्रीममध्ये मी पिवळा कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि मी इथे डिझाईन काढून घेत आहे. थोडंसं डेकोरेशन व्यवस्थित करून घेतलेलं आहे. शुगर बॉल ठेवलं आणि इथे आईस केक तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. Thank you.